फक्त सर्वसामान्य शेतकरी, सामान्य माणूस आणि सामान्य नागरिक डोळ्यापुढं ठेवून ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजाकरता समर्पित केलं, अशा साहेबांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहत असताना या ठिकाणी खूप अंतःकरण जड होतंय. खरं तर एक दोन मोठे आघात या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये या नगरकरांना, या अहिल्यानगर शहराला पाहायला मिळाले. काकांच्या रूपानं असेल, कर्डिले साहेबांच्या रूपानं असेल, एक दोन्ही मोठे आघात या अहिल्यानगरच्या प्रत्येक घरावर, कुटुंबावर आणि प्रत्येक सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांवर झालेला आहे. उपस्थितांना एवढीच या ठिकाणी विनंती करल की या ठिकाणी आपण या ठिकाणी जो काय आता ही पोकळी तर भरून निघणार नाही, परंतु या सर्व अक्षयदादा असतील, संग्राम भाई असतील, या सगळ्यांच्याच पाठीमागं आपण सगळ्यांनी उभं.